गेल्या 3 आठवड्यांपासून राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या निमित्तानं सत्ताधारी आणि विरोधक सभागृहात आमनेसामने तर सभागृहाबाहेर हस्तांदोलन करताना पाहायला मिळाले. असंच एक लक्षवेधी दृश्य बुधवारी विधानभवन परिसरात पाहायला मिळालं. निमित्त होतं ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या निरोप समारंभाचं. ठाकरे गटाचे ambadas danve यांचा विरोधी पक्षनेते पदाचा कार्यकाळ हा 29 जुलै रोजी संपणार आहे. तत्पूर्वी सुरू असलेल्या अधिवेशनात त्यांचा निरोप समारंभ पार पडला. यावेळी झालेल्या एका फोटो सेशननं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. या फोटो सेशनला सर्वच नेते मंडळींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, नीलम गोऱ्हे, ambadas danve, त्यानंतर आले ते विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि त्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही आले. मात्र या सगळ्यामध्ये नव्हते ते उद्धव ठाकरे. या फोटो सेशनला आपल्या पक्षाच्या प्रमुखानं अर्थात उद्धव ठाकरेंनीही उपस्थित राहावं ही दानवेंची तळमळ काही लपून राहिली नाही. त्यासाठी मिलिंद नार्वेकरांकडून फोनाफोनीही सुरू असल्याचं यामध्ये दिसलं. सगळी नेते मंडळी पहिल्या रांगेत बसली होती. फोटो सेशन सुरू होतं आणि तेवढ्यातच एंट्री झाली ती उद्धव ठाकरे यांची. ठाकरे येताच सर्व नेते मंडळी उभी राहिली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाहून नमस्कार केला. मात्र त्यांच्याच पुढे उभे असलेल्या एकनाथ शिंदेंना मात्र दुर्लक्ष केलं. ठाकरे येताच एकनाथ शिंदे काहीसे अवघडल्यासारखे देखील पाहायला मिळाले. तिथे उपस्थित असलेल्या नीलम गोऱ्हेंनी ठाकरेंना शिंदेंच्या बाजूच्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली. मात्र ठाकरेंनी त्यास नकार देत चंद्रशेखर बावनकुळे ज्या ठिकाणी बसले होते तिथे जाऊन ते बसले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना ambadas danve यांनी आपल्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली. मात्र ठाकरेंनी त्यांना तिथेच बसण्याचा आग्रह केला. या दरम्यान मग एकनाथ शिंदेंनीही नीलम गोऱ्हेंना आपल्या बाजूच्या खुर्चीवर बसण्याचा इशारा केला आणि मग पुढचं फोटो सेशन झालं. यावेळी उद्धव ठाकरे नीलम गोऱ्हेंशी गप्पा मारतानाही दिसले आणि त्यावेळेसही एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरील भाव टिपण्यासारखे होते. हे फोटो सेशन संपलं आणि त्यानंतर आणखी एक दृश्य पाहायला मिळालं, ते म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले.
आणि त्यानंतर उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यामध्ये गप्पा रंगल्या. एकीकडे हे दृश्य होतं तर त्याच्या पलीकडे एकनाथ शिंदे, ambadas danve आणि मिलिंद नार्वेकर यांच्या गप्पा रंगल्या होत्या आणि ही दोन्ही दृश्य कॅमेरामध्ये कैद झाली. या फोटो सेशनमुळे सत्ताधारी आणि विरोधक एकाच फ्रेममध्ये दिसले आणि त्याचबरोबर त्यांची जमलेली ट्युनिंगही महाराष्ट्राला पाहायला मिळाली. दरम्यान उद्धव ठाकरे यांचं देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर आणि नीलम गोऱ्हे यांच्याशी हसत खेळत बोलणं आणि एकनाथ शिंदे यांना केलेलं दुर्लक्ष हे चित्रही अनेकांच्याच मनात कैद झालं असणार हेही नक्की.